नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ISM Marathi Unicode type करत असताना ट ला अर्ध ट टाईप कसं करायचं, त्याचबरोबर ठ ला अर्ध ठ असलेले अक्षर टाईप कसे करायचे. तर मित्रांनो, यासाठी आपण MS Word file open करूया. बघा, या ठिकाणी MS Word file आपण ओपन केलेली आहे आणि या ठिकाणी मी आपल्याला दाखवतोय अक्षर. बऱ्याच वेळा आपल्याला ट ला अर्ध ट टाईप करावं लागते आणि ठ ला अर्ध ठ टाईप करावं लागते. म्हणजे ज्यावेळेस आपण पट्टेदार हा शब्द टाईप करतो किंवा विठ्ठल हा शब्द टाईप करतो तर त्यावेळेस अशा अक्षरांचा वापर आपल्याला करावा लागतो. तर नेमके हे टाईप कसे करायचे तर ते बघूया आपण. आपले जे काही अनेक सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की आम्हाला ट ला अर्ध ट जोडताना किंवा टाईप करत असताना प्रॉब्लेम येत आहे किंवा ठ ला अर्ध ठ हे अक्षर टाईप करताना प्रॉब्लेम येत आहे. तर त्याचं सोल्युशन आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ट ला अर्ध ठ टाईप करत असताना आपल्या कीबोर्डवरील शिफ्टचं बटन प्रेस करून ठेवायचं आणि शिफ्ट प्लस व्हीचं बटन प्रेस करायचं, म्हणजे ट टाईप केला जाईल आपल्याला. त्यानंतर परत आपल्या कीबोर्डवरील शिफ्ट प्लस प्लसचं जे साईन आहे ते प्रेस करायचे, म्हणजे या ट ला आपल्याला अर्ध्या ट मध्ये कन्वर्ट करता येईल किंवा त्याचा पाय आपल्याला लंगडा करता येईल. त्यानंतर पुढे परत आता फक्त आपल्याला काय करायचंय, ट टाईप करायचंय. शिफ्ट प्लस व्हीचं बटन दाबा, म्हणजे या ठिकाणी अर्ध ट त्याला जोडला जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला ट ला ट या ठिकाणी टाईप करता येईल. आणि यावरून जर शब्द टाईप करायचा असेल आपल्याला पट्टेदार, तर बघा या ठिकाणी याला लंगडा बनवायचा आहे अर्ध्या ट ला आणि पट्टेदार. तर अशा प्रकारे ट ला अर्ध ट जोडून आपल्याला पट्टेदार हा शब्द टाईप करता येईल. त्यानंतर मित्रांनो, हे जे ठ ला अर्ध ट जोडलेलं आहे तर ते कसं टाईप करायचं ते बघूया आपण. तर यासाठी अगोदर आपल्याला कीबोर्डवरील शिफ्ट प्लस बी चं बटन प्रेस करायचं आहे. ते केल्यानंतर या ठ चा पाय आपल्याला लंगडा करायचा आहे. पाय लंगडा करण्यासाठी कीबोर्डवरील शिफ्ट प्लस प्लसचं बटन प्रेस करायचं आहे, म्हणजे त्याचा पाय लंगडा झालेला असेल. त्यानंतर आपल्या कीबोर्डवरील शिफ्ट प्लस बी चं बटन परत प्रेस करायचं आहे आपल्याला. शिफ्ट प्लस बी चं बटन प्रेस केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की हे ठ ला अर्ध ठ टाईप झालेलं आहे आणि याहून आपल्याला शब्द टाईप करता येईल विठ्ठल.
ठ ल. बघा या ठिकाणी आपल्याला सहजपणे विठ्ठल हा शब्द टाईप करता आला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ट ला अर्ध ट कसं टाईप करायचं, त्याचबरोबर ठ ला ठ कसं टाईप करायचं आणि त्यानुसार येणारे जे काही शब्द आहेत तर ते कसे टाईप करायचे, तर याची माहिती किंवा इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळालेली आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.